तिसगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सुलक्षणा जाधव यांची बिनविरोध निवड. देवळा तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या तिसगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ सुलक्षणा राजेंद्र जाधव यांची निवड करण्यात आली. मावळते सरपंच सौ भीमाबाई ठाकरे यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने त्यांच्या रिक्त जागी सरपंचपदाच्या निवडीसाठी गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता ग्रामपंचायत कार्यालय अधिकारी के. टी. ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलविण्यात आली. यावेळी सरपंच पदासाठी सुलक्षणा राजेंद्र जाधव यांच्या निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने जाधव यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यावेळी ग्रामसेवक अर्चना सोनार, तलाठी रोशन जाधव, कोतवाल राजेंद्र देवरे, शिपाई भाऊसाहेब अहिरे, ग्रामपंचायत शिपाई शरद अहिरे, ग्रामपंचायत रोजगार सेवक नारायण वाघ यावेळी उपस्थित होते. नवनिर्वाचित सरपंच सुलक्षणा राजेंद्र आहिरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. फटाक्यांच्या आतिषबाजीत अहिरे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. या प्रसंगी नवनिर्वाचित सरपंच सुलक्षणा जाधव, उपसरपंच उमाकांत आहेर, अरविंद आहेर, प्रवीण आहेर, दीपक आहेर, माजी सरपंच भीमाबाई ठाकरे, भाजपा जिल्हा अध्यक्ष दादासाहेब जाधव, महेंद्र पाटील, ज्ञानदेव निकम, बाबाजी जाधव, माणिक जाधव, गोरख आहेर, प्रल्हाद आहेर, योगेश आहेर, सोमनाथ जाधव आदींसह ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
मित्र नमस्कार, आपण बघत आहात S9 news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र, तिसगाव ग्रामपंचायतीमध्ये आज जे सरपंच पदाची निवड प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झालेली आहे. नेहमीच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी तत्पर असलेली ग्रामपंचायत आणि बाजूला असलेली सर्व तरुणाई या ठिकाणी नेहमी अनेक उपक्रमातून, अनेक माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. गावाचा विकास असं स्वप्न ते उराशी बाळगून असतात आणि आज त्याच माध्यमातून या सरपंच पदाची या ठिकाणी निवडणूक संपन्न झालेली आहे. ती निवडणूक प्रक्रिया कशा पद्धतीने संपन्न झाली, कोणाच्या उपस्थितीत झाली, हे आज आपण त्यांच्याकडनं सविस्तर जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. तुमचं नाव सांगा.
दादासाहेब जाधव, मी माजी जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा.
आज ह्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदाची जी निवडणूक प्रक्रिया आहे ती संपन्न झालेली आहे. कोणाच्या उपस्थितीत झाली, कशी झाली, कोणाचे फॉर्म होते का, काय सांगाल?
या वर्षी ग्रामपंचायत तिसगावच्या ज्या इतिहासात बिनविरोध निवडणूक झाली, सुलक्षणा राजेंद्र जाधव या सरपंचपदी बिनविरोध निवडून आल्या. यासाठी सर्व ग्रामपंचायती सदस्य, सर्व गाव ग्रामस्थ या ठिकाणी शिवाजी महाराज, महेंद्र पाटील, बोरसे साहेब, संदीप निकम आणि ग्रामस्थ जे काही गावातून सगळ्यांनी की राजेंद्र जाधव हे आमचे बंधू आहेत, परंतु आम्ही अल्पमतात होतो, परंतु सगळ्यांनी मोठं मन करून आम्हाला या गावाच्या विकासासाठी जाधव कंपनीचा सरपंच केला आणि त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो, धन्यवाद देतो आणि ह्या गावासाठी जे जे काही आम्हाला पुढे करता येईल त्या करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तसं बघायला गेलं तर गावाच्या संदर्भामध्ये पाण्याचा प्रश्न असेल किंवा काही ग्रामस्थांच्या तक्रारी असतील, अनेक विविध कार्यक्रम माध्यमातून जे राबवले जाणारे योजना असतील, याच्यामध्ये ग्रामपंचायत कशा पद्धतीने अग्रेसर असते?
ग्रामपंचायत आमची सर्व तरुण मंडळी आहे, सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य खूप ॲक्टिव्ह आहेत. ह्या 3-4 वर्षाच्या काळात आम्ही सगळे प्रकारचे कामं म्हणजे गावात कॉन्क्रीट रस्ते असतील, पेवर ब्लॉक असतील, शेड असतील, पर्यटनमधून आम्ही 2-2.5 कोटी रुपये या गावासाठी मंजूर करून आणलेले आहेत. रस्त्यांचे विषय आणि पाण्याचा जो विषय होता तो 56 गाव खेडी योजनाचा आता पाणी चालू आहे आणि एक उमराण्याच्या फैलवरून एक योजना आहे ती पण चालू आहे. पुन्हा ही योजना पहिल्यापेक्षा दुरुस्त करण्याचा आम्ही एक प्रस्ताव दिलेला आहे. वाढीव योजना अजून करणार आहेत. म्हणजे 5 कोटीचं मोठं प्रकल्प पाण्याचा अजून आम्ही या ठिकाणी प्रस्तावित आहे. जे जे विषय या गावासाठी आहेत ते सरपंच आणि सगळी ग्रामस्थ, सगळे सदस्य हे पुढाकार घेऊन गावातल्या जेवढ्या लोकांना ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतील ते सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतात, कटिबद्ध असतात.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. आज
नाव शिवाजी सुखदेव आहे, माजी sarpanchतिसगाव.
काय सांगाल, आज या ठिकाणी सरपंच पदाची निवड प्रक्रिया संपन्न झाली?
ही जी आज सरपंच पदाची निवडणूक झाली, या आमच्या गाव हे सोयऱ्याधरांचं गाव आहे आणि या गावामध्ये असं पहिल्यांदा घडलेलं आहे का विरोधी पक्षात निवडून आलेल्या माणसाला आमचे जे ग्रामपंचायतीचे आमचे नेते बोरसे साहेब, महेंद्र पाटील, दादा जाधव यांनी जो एकत्रितपणा दाखवला तो मेसेज आम्ही इतर गावांना जावं आणि आमच्या गावातल्या ज्या अशा छोट्या मोठ्या पार्ट्या असतील यांना सुद्धा पुढं एकत्र घेऊन अशा प्रकारचं राजकारण आम्हाला करायचं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी इथं बैठक घेऊन हा प्रकार सोयरादारांनी परत एकत्र घेतला आणि ही निवडणूक अतिशय उत्साहात ज्या आमच्या ग्रामपंचायत सदस्य निवडून आलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं गावातर्फे स्वागत करतो.
धन्यवाद. काय सांगाल, आज गावाची निवड प्रक्रिया या ठिकाणी सरपंच पदाची संपन्न झालेली, काय सांगाल अधिक?
आमच्या गावात 2019मध्ये एक नवीन उपक्रम राबवला आणि तो म्हणजे तरुणाई. तरुणाई पुढे आली आणि राजकारणात सक्रिय झाली आणि त्या माध्यमातून युवा विकास आघाडी म्हणून पॅनल निवडून आलं आणि गावाचा विकास चांगल्या पद्धतीने चालू होता. आणि विरोधी गटातून पण जे सदस्य निवडून आले त्यांनी पण विकासात सहभाग घ्यावा, त्यांनी पण गावात चांगली सक्रियता दाखवली आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना पण या विकासात सहभागी व्हावं म्हणून आम्ही मुख्य प्रथम नागरिकचं पद त्यांना देऊ केलं आणि आज सुलोचना राजेंद्र जाधव यांना सरपंच बनवलं आहे. आणि त्या माध्यमातून जे गट तटाचं जे राजकारण असतं त्याला कुठेतरी आम्ही बाजूला सारून आणि गाव विकासात आपण एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे या दृष्टीने आजची ही सरपंच पदाची निवडणूक आहे. कुठल्याही अनुषंगाने दुसरा हेतू नाही, गट तट बाजूला व्हावे आणि एक निरपेक्ष गाव तयार व्हावं आणि त्याच्यातून चांगला विकास घडावा या दृष्टीने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
धन्यवाद. सरपंचही आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधणार आहोत. ताई, आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
सुलक्षणा राजेंद्र जाधव.
आज आपण या तिसगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी विराजमान झालेला आहात आणि ज्या खुर्चीवर आपण बसतो त्या खुर्चीचं एक स्वप्न असतं गावाच्या विकासासंदर्भात. आपल्या मनात अशा काय कल्पना आहेत गावासंदर्भात, काय सांगा?
सर्वांनी मी सर्व ग्रामस्थांना एक सांगू इच्छिते की आपली मुलं ही चांगली सुसंस्कृत बनवा, त्यांना चांगलं शिकवा, झाडे लावा, झाडे जगवा, पाणी, शिक्षण, आरोग्य या.
सरपंच स्वच्छता असेल, अनेक गोष्टी. खूप खूप धन्यवाद. बघा, अशा पद्धतीने ह्या तिसगाव ग्रामपंचायतीमध्ये ही जी निवडणूक प्रक्रिया आहे ती संपन्न झालेली आहे. ग्रामस्थ आपल्या सोबत होते. जे सरपंच आता ज्यांची निवड केली गेली तेही या ठिकाणी होते. त्यांचं एकच स्वप्न आहे की गटतटाचे राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी या ठिकाणी जे विरोधकही असतील त्यांनाही आम्ही आमच्या गटामध्ये घेऊन आज त्यांना सरपंच पदाची एक संधी या ठिकाणी दिलेली आहे आणि या माध्यमातून गावाचा विकास कशा पद्धतीने साधला जाईल आणि गावामध्ये हरित क्रांती कशी नांदेल, सुख समाधान कसे नांदेल याचे आम्ही एक स्वप्न उराशी बाळगलेलं आहे आणि नक्कीच आम्ही याच्यातून अग्रेसर ठरू अशी या ग्रामपंचायतीचा हा एक मानस आहे. त्यांनी एक स्वप्न उराशी बाळगून आहेत. S9 न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचोली.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.